पाणी येतं का? पाणी पाणी येतं का?
पाणीच कुठे येतं?
तर काय टँकरनी पाणी येतं?
नाही नाही, बोर आहे, बोर आहे, बोर.
बोर कुठे? पाणी पुरतं का?
पण पाणी कुठे आहे? हा? नाही नाही, पाणीच नाही पुरत.
पाणी मग ताई टँकरची मागणी करत नाही का?
मागणी नाही काय, टँकरची मागणी नाही केली. तर भांडणं होत्यात बाया बायांच्या पाण्यावर. खरंच तर काय
ताई पाणी पुरतं का?
नाही.
पाणी पुरत नाही.
पाणी काय पुरत आहे आम्हाला? एक दुपारपासून नाही नाही,
आजी पाणी पुरत नाही का? आता एक कधीपासून अडचण आहे?
आता भरपूर 7-8 दिवस होते. मग महिना झाला ना, महिना झाला.
हा
पाणी महिना झाला आम्हाला पाण्याची अडचण आहे. जाऊ दे, आला तर काय नाहीच पाणी तर काय. नाही तर काय मग आहे ते. एवढा एवढा पाणी झाला.
हा, तेच म्हटलं कशाला आलं. अरे बंद कर फाट्या, तू आला नाही.
वाणी साहेब कायला काढता आमची व्हिडिओ? कायला काढता?
का हो? काय अडचण आहे का?
नाही नाही, काय नाही.
उद्या दिलं का अडचण? उद्या
ते लेबर कुठून घेऊन आले?
आहे का कशी बघा ही. आणि बघा फरशी कशी आहे बघा.
ही फरशी असते का मंडपाला?
बघा कशी खाली
बघा ही फरशी बघा, ही फरशी असते.
आणि तुम्ही म्हणता तुतारी कशी काय? तुतारी नाही वाजणार, काय वाजणार
मग आणि बोर्ड बिर्ड बघा.
का इकडे हवा कोणाची?
अमोल कोल्हे,
अमोल कोल्हेच येत आणि कोणी
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे, अमोल कोल्हे,
का बरं अमोल कोल्हे?
शरद पवार म्हणून अमोल कोल्हे. इकडं आढळरावांना काय काम केलं नाही, अतुल शेटने काय काम केलं नाही आणि अमोल कोल्हेने काय काम केलं नाही.
अच्छा पवार साहेब, तरी परत कोल्हेच.
अतुल शेटच्या काळातलं शेड बघा आहे का त्याला दरवाजा बिरवाजा पत्र लावलं साईडने.
आपण काय केलं वाणी साहेब, 15 वर्ष आढळरावला चान्स दिला. पण 15 वर्ष, 15 वर्ष कोल्हेंना पण चान्स द्या, बघू तो काय काम करतोय, नाही तर मग तो पण डिलीट, दुसऱ्याला चान्स देऊ.
त्याचं ठेकेदार कोण होतं?
ठेकेदार नाही, ठेकेदार नाही सांगतात आम्हाला कोण होतं.
काम चालू आहे मागं कॉन्क्रिटीकरण.
मालण्याचं काम चालू असेल ना?
नाही झालं, एंड झालं, ओपन ठेवलं सगळं.
हे एंड झाले, हे झालं एंड झालं काम.
तिथं आमदार साहेबांची पार्टी आहे बघा तिथं. ठेकेदाराचं नाव आहे शुभम शेठ कैलास महाकाळ.
शिवम कैलास महाकाळ.
हे फक्त ओपन शेड असेल ना?
हा ओपन शेड.
भिंती नाही काय नाही, हे पहिलेच भिंती होत्या या, हे पिलर पहिलेच होते, फक्त पत्रे टाकले. आणि खर्च बघा किती तिथं.
किती आहे खर्च?
मला इथून दिसेना, बघ रे हिला.
4,22,000.
हा, 4,22,000 रुपये.
4,22,000.
पत्र्याच्या शेडला आणि वरून हे फ्रेम तयार केली आणि पत्रे टाकले.
हा.
4,22,000.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.